सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
येवला शहरात भुरट्या चोरट्यांनी धुमाकूळ घातला असून शहर पोलीस या चोरट्यांना शोधण्यास असमर्थ ठरत आहे. काही दिवसांपूर्वी मोबाईलचे शोरूम फोडल्याची घटना ताजी असतानाच मध्यरात्रीच्या सुमारास बाजीराव नगर परिसरातील सिद्धिविनायक गणपती मंदिराची दानपेटी फोडून यातील अंदाजे 4 ते 5 हजार रुपयाची रक्कम चोरट्यांनी चोरून नेली. यानंतर शेजारचे सचिन रहाणे यांच्या बंद घराचे कुलूप तोडत कपाटातील 20,000 रुपयाची रक्कम तथा 1.25 तोळे सोने चोरट्यांनी चोरून नेले. या सर्व घटनांमुळे पोलिसांच्या कार्यक्षमतेवर आता प्रश्नचिन्ह निर्माण झाले असून चोरट्यांचा बंदोबस्त करावा अशी मागणी जोर धरत आहे.
कुमावत मी पूजा करतो. इथं मंदिर खोलायला लागलो तर कुलूप अगोदरच तुटलेलं होतं आणि मध्ये गेलो, मग परत ते मध्ये पाहिलं तर मधली दानपेटी तोडलेली होती. आणि हे गणपती मंदिर आहे बाजीराव नगर, खोललेली नव्हती. 5-1 हजार रुपयाच्या आसपास रक्कम असते त्याच्यामध्ये, दर महिन्याला खोलतो आम्ही तर.
जागर जनस्थानसाठी सचिन वखारे, येवला.